maharashtra सरकारनं बेळगाव सीमा प्रश्नाकडे लक्ष द्यावं यासाठी बेळगावमधील मध्यवर्ती maharashtra एकीकरण समितीनं हुतात्मा दिनी चलो कोल्हापूरचा नारा दिलाय. सतरा तारखेला बेळगावमधील मराठी भाषिक मोठ्या संख्येनं कोल्हापुरात येऊन हुतात्मा दिनी आपल्या व्यथा मांडतील. तर आज कोल्हापुरात maharashtra एकीकरण समितीच्या नेत्यांनी पत्रकार बैठक घेत चलो कोल्हापूरचा नारा संदर्भात सविस्तर भूमिका मांडली आहे. maharashtra सरकारच्या वतीनं म्हणावी तशी ताकद मराठी भाषिकांच्या पाठीशी उभी केली जात नाहीये, त्यामुळे आम्हाला चलो कोल्हापूरचा नारा द्यावा लागला असं समितीच्या नेत्यांनी सांगितलंय.
maharashtra सरकारच्या निदर्शनं आणून देण्यासाठी याच्या अगोदर आम्ही कर्नाटकात आंदोलन करत होतो, पण याच्या पुढची आंदोलनं ही maharashtra सरकारची आम्ही ठरवलं आणि त्याची सुरुवात सतरा जानेवारीला कोल्हापूरच्या डी सी ऑफिस समोर आम्ही जमून त्यांना निवेदन देऊन हे करणार आहोत. आणि त्या दृष्टीने त्या दिवशी आम्ही दुपारी तीन वाजता कोल्हापूरच्या डी सी ऑफिस समोर येऊ, कारण सकाळी आम्हाला साडेदहापर्यंत साडेदहा ते अकरापर्यंत बेळगावात हुतात्म्यांना अभिवादन करायचा कार्यक्रम हा करावा लागतो सीमा भागात, तो आम्ही बंद करणार नाही आहे. आणि त्या दृष्टीनं दुपारी इथे येऊन या प्रश्नाची चालना मिळावी अशा प्रकारचं निवेदन आम्ही देणार आहोत.